आणि यानंतर वळणार आहोत महाडमध्ये घडलेल्या दुर्घटनेच्या बातम्यांकडे. 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे महाराष्ट्रात कहर बघायला मिळालेला आहे. काल गोदामाईला महापूर आला, त्यामुळे नाशिक शहराला पुराचा वेढा होता. तर रात्री महाडजवळ ब्रिटिशकालीन पूल कोसळून 22 जण बेपत्ता झालेत. सध्या युद्धपातळीवर शोधकार्य सुरू आहे. पुण्यातील खडकवासला धरणातून 31,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पुण्याला देखील पुराचा धोका निर्माण झालाय. भिडे पूल पाण्याखाली गेलेला आहे, त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काल दिवसभर नाशिकमध्ये गोदामाईचं पात्र विस्तारलेलं आपण बघितलं. गोदावरीला पूर आला होता, त्यानंतर रात्री महाडमधली दुर्घटना आणि आता पुण्यामध्ये देखील नदीला पूर आलाय. 17 तासानंतरही महाडच्या सावित्री नदीत बुडालेल्या 2 ST buses आणि इतर 7 ते 8 वाहनातील प्रवाशांचा बेपत्ता लागत नाहीये. सध्या बचाव कार्य सुरू आहे, मात्र कुठलीही माहिती अद्यापही हाती लागलेली नाहीये. आतापर्यंत 2 मृतदेह हाती लागलेले आहेत, अजूनही 22 जणांचा शोध सुरू आहे. त्यामुळे काल रात्री 11:30 वाजता घडलेल्या दुर्घटनेनंतर आता आज दुपारी 4 वाजतात, मात्र तोपर्यंत प्रशासनाच्या हाती काहीही लागलेलं नाहीये. थेट जाऊयात घटनास्थळी, आमचे प्रतिनिधी उमेश कुमावत आता आपल्याबरोबर आहेत. उमेश, सध्याची काय परिस्थिती?
प्राजक्ता, अजूनही ज्या दोन बसेस इथे पडल्या होत्या आणि ज्या बेपत्ता झालेल्या आहेत त्यांचा अजून काहीही शोध लागले नाहीये. ही बघा, हे घटनास्थळ आहे आणि हा तुम्ही पूल बघा, हा जो जुना पूल आहे, ब्रिटिशकालीन हा पूल आहे आणि हा पूर्णपणे कोसळलेला आहे. जर त्याचे जवळपास 8 तुम्हाला असे वॉल दिसतील, 8 पिलर दिसतील, जे 8 पिलर पूर्णपणे कोसळलेले आहेत. आणि हा रस्ता जो आहे तो तिकडून मुंबईकडे येणारी वाहतूक, जी गोव्याकडून मुंबईकडे येणारी वाहतूक होती ती इकडे होती. आणि त्या बाजूला तुम्हाला NDRFची टीमही दिसेल, तिकडे तुम्हाला गर्दी दिसेल आणि तिकडे NDRFची टीम सुद्धा आहे आणि ते सर्च करतायत, कारण ज्या बसेस आहेत त्यांचा आतापर्यंत काहीही पत्ता लागलेला नाही. आणि याच्याच पॅरलल हा दुसरा ब्रिज मी तुम्हाला दाखवतो, जिथे आता मुख्यमंत्री येणार आहेत प्राजक्ता, त्यामुळे इथे पोलीस जे आहेत यांनी पूर्ण हा ब्रिज इथे खाली केलेला आहे आणि हा ब्रिज बघू शकता. आता याच्यावरही वाहतूक वळवण्यात आली आहे, दोन्हीकडची वाहतूक जी आहे ती इथे वळवण्यात आलेली आहे, मात्र कोणत्याही प्रकारचा पत्ता लागलेला नाही. आणि आतापर्यंत जी 2 डेड बॉडीज मिळालेल्या आहेत त्याबद्दलही इथले जे स्थानिक नेत्यांचं म्हणणं आहे की कदाचित त्या वेगळ्या असतील, त्या बसमधल्या नसतील, कारण रात्री जेव्हा हा अपघात घडला त्यावेळेस इथे पाऊस होता आणि त्यावेळेस होऊ शकतं की लोकांनी खिडक्या बंद केल्या असतील आणि त्यामुळे ते लोक त्या बसमध्येच असतील. त्यामुळे असं म्हटलं जातं की जेव्हा बस इथे सापडतील त्याच वेळेस त्यामधले जे लोक आहेत ते त्यात सापडू शकतात. आणि नेमका ज्यांनी ही घटना बघितली त्यावेळेस रात्री वसंतकुमार आपल्या बरोबर आहेत, हे वसंतकुमार आहेत आणि यांनी रात्री ही घटना बघितली होती. हे एकमेव आहेत ज्यांनी ही घटना बघितली होती. वसंत कुमार, क्या हुआ था, क्या देखा आपने?
सर, मेरा नाम बसंत कुमार, शिवकृपा ट्रांसपोर्ट में काम करता हूँ। 11:35 पर ये दुर्घटना हुई। इधर उधर से छत से हम लोग देखे, गाड़ी उधर से जो आ रही थी वो सीधा नीचे जा रही थी, ब्रेक हो रही थी। हम लोग को दो गाड़ी में तो पता ही नहीं चला कि ये गाड़ी किधर जा रही है। फिर तीसरी गाड़ी में पता चला ये कि ये गाड़ी नीचे जा रही है, पुल टूट गया। तो फिर हमने 100 नंबर पे कॉल किया, 100 नंबर पे कॉल किया, इसके बाद वो लगा नहीं कॉल।
हाँ।
फिर अपने मैनेजर को कॉल किया तुरंत, वो कॉल लग गया। उनको बोला कि ऐसा ऐसा हो गया दुर्घटना, आप पुलिस स्टेशन पे खबर कर दो।
अच्छा, तो आपने कितना देखा कि कितनी गाड़ियां आपने यहाँ पे गिरती हुई देखी?
3, हाँ, सब 4 व्हीलर थी, छोटी गाड़ी।
तीन गाड़ियां थी। क्या कौन सी कौन सी थी? छोटी गाड़ी।
हाँ, बस को नहीं देखा था सर।
आपने बसेस को देखा था गिरते हुए? आपने बस को नहीं देखा था।
नहीं, उसके पहले हुआ होगा वो नहीं मालूम।
अच्छा, उसके पहले हुआ होगा, लेकिन आपने चार गाड़ियां देखी।
हाँ, 4 गाड़ी।
चार गाड़ियां देखी। आपने पुलिस को इन्फॉर्म करने की कोशिश की?
हाँ, कोशिश की लेकिन फोन नहीं लगा। फिर हमारे सर ने 100 नंबर पर नहीं लगा।
कहाँ फोन लगाया था आपने? 100 नंबर। फोन नहीं लगा तो फिर आपने क्या किया?
फिर हमने किया, अपने मैनेजर को कॉल किया कि क्या उनके पास सब डिटेल रहता है। वो तुरंत पुलिस लाइन में फोन लगाए और बताए, और हम लोग तुरंत आके इधर नाकाबंदी किया।
अच्छा, लेकिन आपने कही कि जब उधर से गाड़ियां गिर रही थी तो उधर से जो गाड़ी आ रही थी उनको किसी ने रोका वहां पे? किसी को पता चला? क्योंकि जिस तरह रात में अंधेरा होगा, गाड़ी आ रही होगी तो नीचे सीधे गड्ढे में जा रही होगी।
हाँ, तो इधर से जो गाड़ी जा रही थी, हम लोग का हिम्मत नहीं पड़ा उधर जाने के लिए। जो गाड़ी आई उसको बोला कि ये पुल टूट गया, जाके उधर गाड़ी लगा दो और किसी को आने मत दो, क्योंकि ये पुल टूट गया है, 5-6 गाड़ी इसमें जा चुकी हैं।
हाँ, अच्छा, आपने किसी की चीख पुकार सुनी थी?
नहीं,
किसी की चीख पुकार नहीं सुनी थी। अच्छा, फिर कब कब रुका ये सिलसिला, गाड़ी आने का सिलसिला कब रुका?
लगभग 11:40 पे बंद हुआ।
11:40 पे।
हाँ सर।
अच्छा, तब तक आपने अपनी आंखों से कितनी गाड़ियां जाते हुए देखी?
किधर? इधर 3 गाड़ी देखा मैं, 3 गाड़ी,
तीन गाड़ी देखा आपने, बसेस नहीं देखी?
बसेस नहीं देखा।
वसंत कुमार, हमसे बातचीत करने के लिए शुक्रिया. तर हे वसंत कुमार आहेत. प्राजक्ता, तुम्ही बघितलं असेल की ते हे सांगत होते की इथे त्यांनी 3 बघितल्या आणि त्यांनी बसेस नाही बघितल्या.
हम्म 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 हम्म
म्हणजे याचा अर्थ सरळ असा आहे की इथे जवळपास 5 गाड्या गेल्यात आणि हे I witness आहेत, हे एकमेव I witness आहेत ज्यांनी बघितलं. यांनी 100वर फोन करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर त्यांनी मॅनेजरला कळवलं. मात्र अजूनही कसलाही पत्ता लागलेला नाही.
हम्म
कारण तुम्ही बघू शकता जो पाण्याचा फ्लो आहे प्राजक्ता, मी एकदा पाण्याचा फ्लो दाखवतो. हा पाण्याचा फ्लो बघा आणि हे खूप लोकांचं असं म्हणणं आहे की 20-30 फूट खाली आहे.
हम्म
त्यामुळे अशा पाण्याच्या फ्लोमध्ये जे पुराचं पाणी आहे त्यात खालपर्यंत जाणं आणि शोध घेणं हे मुश्किल आहे आणि त्यामुळेच इथे पत्ता लागत नाही आहे. इथे एक NDRFचे आहेत, NDRFचे तुम्ही जे जवान बघू शकता की त्या काठावर तुम्हाला दिसतील, ते काठावर आहेत. ते अधेमध्ये इथे येण्याचा प्रयत्न करतात, मध्यापर्यंत जिथे फ्लो आहे हा पुराचा तुम्ही फ्लो बघता तिथपर्यंत ते येण्याचा प्रयत्न करतात, मात्र ते मध्ये येत नाहीत कारण ते मध्ये येऊ शकत नाहीत.
हम्म हम्म हम्म
एवढं पुराचं जे पाणी आहे त्याचा वेग खूपच जोरात आहे आणि त्यामुळे जर इथे बस असल्या तरी हे पाणी जेव्हा ओसरेल त्यानंतरच त्यांचा पत्ता लागू शकेल.
हम्म हम्म
आणि कदाचित असं म्हणतात लोक, इथले जे जाणकार आहेत की जे लोक असतील ते बसमध्येच असतील, कारण त्यांनी काच लावून घेतल्या असतील रात्रीच्या पाण्याच्या वेळेस.
हम्म
आणि विशेष म्हणजे त्यामुळेच इथे जे आहेत अजूनही त्या गोष्टीचा पत्ता लागत नाही की या बसेस गेल्या कुठे.
हम्म.
प्राजक्ता,
उमेश, त्याचबरोबर घटनास्थळी हे बचाव कार्य सुरू असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र पुढे जाऊन या नदीचं पात्र जिथे पुढे विस्तारतंय किंवा ती पुढे तिचा नदीचा प्रवाह कसा आहे त्या ठिकाणी कुठे बचाव कार्य किंवा तिथे शोधकार्य सुरू आहे का? पुढे काही अंतरावरती असं शोधकार्य पाहायला मिळतंय का? प्रशासन काय सांगतंय?
पुढे फारसं आम्ही पुढेही जाऊन आलो. मी एकदा तुम्हाला हा नदी सुद्धा दाखवतो. तुम्ही बघू शकता की ही नदी बघा, हा फ्लो बघा आणि हा पुढे गेल्यानंतर त्याचा फ्लो थोडा कमी होतो. इथे जास्त फ्लो आहे, मात्र पुढे गेल्यानंतर या नदीचा फ्लो जो आहे तो कमी होतो.
हम्म
आणि विशेष म्हणजे इथून थोडं 4 ते 5 किलोमीटरवर एक ब्रिज आहे, एक छोटा ब्रिज आहे आणि तिथे आम्ही जाऊन आलो. दादली नावाचं गाव आहे, तर तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की तिथून बसेस जाऊ शकत नाहीत, कारण तिथे एक छोटा पूल आहे आणि त्याच्या खालून जाऊ शकत नाहीत.
हम्म हम्म
आणि हा जो हे बघा, हे जे मी दाखवलं की हे जे पिलर आहेत ते पिलर बघा त्याचं, आणि पिलर जे 8 पिलर कोसळलेले आहेत इथे, त्यामुळे इथे किती खाली आणि वरचा जो रस्ता आहे तो असं मिळून इथे भरपूर एक प्रकारे काय मलबा जो बोलतात तो खालपर्यंत गेला असेल आणि त्याच्यावर त्या बसेस, त्यामुळे असं म्हटलं जातं की इथे रिस्की ऑपरेशन त्यामुळे फक्त इथेच सुरू आहे जास्तीत जास्त, कारण बसेस जाऊन जाऊन किती दूरपर्यंत जाणार, तर 4 किलोमीटर दूर जिथे ब्रिज आहे तिथपर्यंत अडकणार, मात्र तिथपर्यंत बसेस गेलेल्या नाहीत.
हम्म अच्छा.
त्यामुळे सर्वात जास्त ऑपरेशन, रिस्की ऑपरेशन जे आहे, बचाव कार्य जे आहे ते इथेच सुरू आहे, तिथेही सुरू आहे.
हम्म हम्म
तिथे NDRFच्या दोन टीम ज्या आहेत त्या तिथे आहेत, मात्र सर्वात जास्त बचाव कार्य इथे सुरू आहे.
हम्म. उमेश, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या संदर्भातले अपडेट वेळोवेळी तुमच्याकडून घेत राहू.